नेर्ले तालुका वाळवा येथील ग्रामपंचायतीची थकीत घरपट्टी पाणीपट्टी कराची रक्कम ग्रामस्थांनी भरावी यासाठी नेर्ले गावचे सरपंच संजय पाटील, उपसरपंच मनीषा माने, ग्रामसेवक सिराज अत्तार हे ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी यांच्यासह कर न भरलेल्या लोकांच्या घरासमोर हलगी वादन करत आहेत. तसेच लोकनियुक्त सरपंच संजय पाटील हे स्वतः ध्वनिक्षेपकाद्वारे ग्रामपंचायतीचा कर भरण्याची नागरिकांना आवाहन करीत आहेत. आतापर्यंत ग्रामपंचायतीची थकीत कराची रक्कम 1.5 कोटीच्या दरम्यान आहे. मार्च अखेरमुळे कर वसुलीच्या कामास वेग आला आहे. काहींनी कराची वर्षानुवर्षे रक्कम थकीत ठेवली आहे. त्यामुळे अशा घरमालक आणि नळ कनेक्शन धारकांच्या नळासमोर रंग लावून सूचित इशारा देण्यात येत आहे. जर कराची रक्कम भरली नाही तर नळ कनेक्शन बंद करण्यात येणार असून तेव्हा कारवाई टाळण्यासाठी वेळेत कर भरावा आणि ग्रामपंचायतीस सहकार्य करावे असे आवाहन सरपंच संजय पाटील, उपसरपंच मनीषा माने, ग्रामसेवक SG Attar, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी ग्रामपंचायतचे सदस्य अनिल साळुंके, शरद बल्लाळ, साहेबराव माने, लिपिक भीमराव पाटील, शंकर माने, सुजाता पवार, महेश पाटील, ग्रामपंचायत कर्मचारी सचिन पाटील, तानाजी वाघ, काकासो बल्लाळ, लहू बल्लाळ, सोमनाथ बल्लाळ, बिरजू कनक आदी उपस्थित होते.